श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, घरात सुख, शांती, प्रगती आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण काही पण उपाय करत असतो. चला तर आज आपल्या हातून छोट्या छोट्या गोष्टीतून चुका होतात, आपल्या लक्षात पण येत नाही. तर चला कोणत्या त्या चुका, चला तर मग माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच करा. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा नवीन नवीन माहितीसाठी. चला तर मग एक, केस नेहमी आरशासमोर विंचरावे. कुठेही दारात, बाहेर, अंगणात, किचनमध्ये अशा ठिकाणी केस विंचरू नये व आपल्या उंबऱ्यावर बसून पण केस विंचरायचे नाही. हे पण खूप दरिद्रीचे लक्षण आहे. त्याच्यासाठी आपण केस विंचरत असताना आरशासमोरच बसून केस विंचरायचे आहेत. त्याचबरोबर आपला कंगवा हा तुटलेला नसावा. आपला कंगवाचे दात अर्धे तुटलेले आहेत असे कंगवा आपण वापरायचा नाही. तो 8 दिवसातून का होईना स्वच्छ असा डेटॉलने धुवायचा आहे. याच्या मागे पण काही शास्त्रीय कारणे आहेत. आता जेवताना पोळी नेहमी हाताने तोडावी. बऱ्याच जणांना असं दाताने पोळी तोडायची सवय असते. एकाच हाताने एखादं जवळ कोणी बसलं आहे, तू घे तिकडून पकड, मी इकडून पकडते आणि अशी मोडायची, ती पण सवय खूप वाईट आहे. तर दाताने पोळी तोंडाची जशी पिझ्झा, बर्गर खातो तशी कोणाला कोणाला पोळी खायची सवय असते. हे दरिद्रीचे लक्षण आहे व चुकीचे आहे. यामुळे लक्ष्मी खूप नाराज होते आणि त्यामुळे घरात दरिद्रता येते. जर घरात सतत पैशाची चणचण असेल, तंगी असेल, खूप खर्च होतो, पैसा घरात टिकत नाही, पैसा घरात येतो परंतु टिकत नाही, यासाठी एक छोटासा उपाय सांगते. जेव्हा आपला पगार होतो, आता मोस्ट ऑफ जणांचे जे पगार होतात ते डायरेक्ट बँकेमध्येच पडतात, त्याच्यामुळे ATMमध्ये वगैरे असतात. त्यासाठी हातात कॅश खूप जणांच्या हातात कॅश वगैरे राहत नाही. सर्व काही बँकेमध्ये, ATMमध्ये, गुगल पे वगैरे असेच करत असतात. परंतु पगार झाल्या झाल्या तुम्ही 500, 100, 200 का होईना त्या दिवशी होईल तर त्या दिवशी ते पैसे घेऊन घरी आणून देवासमोर ठेवावे व हळदी कुंकू अक्षदा वाहून नमस्कार करायचे आणि साखर ठेवायची आहे. तुम्हाला 50 रुपये आले तरी, अगोदर लोकांना 50 रुपये आले तरी पण ते देवाच्या समोर ठेवत असत, कारण त्याच्या मागे एक शास्त्रीय कारण आहे की लक्ष्मी आहे ती अगोदर देवाच्या समोरच ठेवायची. परंतु आपणसुद्धा आपल्या कष्टाचे का पैसे देवासमोर साखर ठेवावी व पैसे ठेवावे, या कमाईची चांगल्या प्रकारे आपण पूजा करावी, कारण आपले ते कष्टाचे पैसे असतात.
थोडे का असेना पैसे तिजोरीत किंवा आपल्या खिशात ठेवावे. आता भोजन, जे भोजन आपण घरामध्ये बनवतो त्यामधील दररोज एक पोळी गाईसाठी काढायची. कधीही विसरू नका. आपल्या शिळं अन्न आपण खाणार नाही व ते आपण आपल्या कामवाली किंवा गरिबांना देतो, तर तसे बिलकुल करायचे नाही. आपल्या घरात जे शिळं अन्न असते, आपल्या भांड्यावाली असेल, अगर कोणी गरीब असेल तर त्यांना चुकूनही देऊ नका, बिलकुल देऊ नका. हे खूप मोठे पाप आहे. तर त्याचबरोबर आपण जे अन्न सकाळी बनवतो तर त्यामधील एक पोळी आपण गाईसाठीही रोज ताजी द्यायची आहे. आता आपल्या घरातील मंदिरात देवांना दर सणाला नवीन रेशमी वस्त्र घ्यावेत. कलर कोणते घ्यायचे तर लाल, पिवळा, निळा अशा प्रकारे देवाला पण तुम्ही <coughs> वस्त्र घेऊ शकतायत आणि घ्यायलाच हवे. दर जो सण असतो, जसे आपल्याला घेतो तसे देवांना पण नेहमी स्वच्छ असे छान चांगले वस्त्र घ्यावेत आणि त्यांना जे आसन आहे ते स्वच्छ असे मऊ आसन द्या. देवघर नेहमी स्वच्छ ठेवावे. देवघरातील भांडे नेहमी स्वच्छ चकचकीत ठेवावे. तिथे आळ्या जाळ्या वगैरे असे काही नसायला हवे. आता आपल्या तिजोरीमध्ये नेहमी लाल कपडा ठेवावा. आता तिजोरी कशी ठेवावी तर लाल कपडा अंथरायचा आहे व मागच्या साईडला लक्ष्मी कुबेर एक फोटो ठेवायचा, जी मोहरामध्ये असेल, पैशामध्ये असेल व बसलेली लक्ष्मी ठेवायची आणि चांदीची किंवा साध्या वाटीत चिल्लर ठेवायची. आता कर्ज याच्याबद्दल मी तुम्हाला सांगते. एक छोटासा मटका घ्या, त्यामध्ये मोहरीचे तेल घालायचे आहे व मातीच्या प्लेटने झाकायचे आहे व त्याला कणकीने सगळीकडून पॅक करायचे आहे व ते एका नदीकाठी जाऊन तिथे जवळ जाऊन आपण तिथे खड्डा खोदून जो मटका आहे तो तिथे खड्ड्यात करून तो मटका ठेवायचा आहे व त्याच्यावर माती ठेवायची. जे खड्डा खोदण्यासाठी जे आपण शस्त्र घेऊन गेलेलो आहेत तर ते शस्त्र तिथेच आपल्याला ठेवायचे आहेत, लक्षात असू द्या. आणि अशावेळी जा तिथे खड्डा करून ते मटकं ठेवायचं. खरंच तुमचं कर्ज हा उपाय केल्याने खरंच तुमचं कर्ज नक्की कमी होईल. कर्ज फेडण्यासाठी कमाई मिळेल, हे नक्की होणार. हा उपाय शनिवारी करायचा आहे. जे आपण खोदण्यासाठी मी तुम्हाला सांगितलं आहे, जे सामान घेऊन जाणार आहे ते तिथंच ठेवायचे आहे. आता हेअरकट, दर 40 दिवसाला तुमच्या केसांना कात्री लागली पाहिजे, म्हणजे थोडे का असताना केस कट करावेत. आपण घरात जेवताना काही जणांना जेवण झाल्यानंतर रिकाम्या ताटल्या बेडखाली वगैरे कुठे पण ढकलून देण्याची, सोफ्याखाली वगैरे खरकटी डिश ठेवायची सवय असते, परंतु तसे करायचे नाही. ते खूप दरिद्रीचे लक्षण आहे. प्रत्येकाने आपले जेवण झाल्यानंतर आपले ताट उचलून किचन वट्यावर बेसिनमध्ये जाऊन ठेवायचे आहे, उचलून ठेवायचे आहे. चांगली सवय आहे. तुम्ही घराबाहेर जात आहात परंतु ते काम होत नाही, तर यासाठी काय करायला हवे? तर तुमचे खूप दिवसापासूनचे काम रखडले आहे, तुम्ही जात आहेत परंतु ते होतच नाही, तर त्यासाठी काय करायचे आहे? तर एक काळी मिरी घ्यायची आहे व ती दाताखाली ठेवायची आहे आणि घराच्या बाहेर पडताच माझे काम होऊ दे असे म्हणून ती मिरी दाताखाली फोडून खाऊन बाहेर जायचे आहे. तुमचे काम ते नक्की होईल. आता आपण पॅन्ट सलवार घालताना तसेच देवळात जाताना, मंदिरात प्रवेश करताना, घरात येताना अशा वेळी नेहमी तुमचा उजवा पाय पुढे आला पाहिजे. तुमची पॅन्ट वगैरे घालताना पण उजवा पाय नेहमी घालायचा आहे. त्याचबरोबर देवळामध्ये मंदिरात आपण जाताना पहिला उजवा पाय टाकायचा आहे. त्याचबरोबर घरात प्रवेश करताना पण आपण उजवा पायच टाकायचा आहे. असे का करायचे आहे? तर ते खूप शुभ आहे घराच्या प्रगतीसाठी. फक्त स्त्रियांसाठीच नाही तर पुरुषांसाठी देखील हा नियम आहे. सूर्याच्या अगोदर उठा, सूर्योदयाच्या अगोदर उठायचे आहे. जेवढे लवकर उठता येईल तेवढे लवकर उठा. कमीत कमी सूर्योदय झाल्यावर तरी उठा. लवकर उठून घरातील साफसफाई करा, सडा रांगोळी करा. हे सर्व उपाय नक्की करून बघा, तुम्हाला पण प्रसन्न वाटेल. दर सोमवारी तुमच्या घरातील पिंडीला कच्चे दूध वाहा, महादेवाला दुधाचा अभिषेक करा, नाही तर पाण्याचा अभिषेक करा. या सर्व गोष्टी करून बघा, नक्की प्रगती होईल. जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो.